सातारा जिल्हा परिषदेविरोधातील उच्च न्यायालयातील रिट याचिकेवर न्यायालयाकडून ताशेरे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र गुदगे आणि चार सरपंचांनी दाखल केली होती याचिका. जिल्हा वार्षिक योजनेच्या दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मधील कामांबाबत आक्षेप घेत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र गुदगे आणि चार सरपंचांनी दाखल केलेल्या रिट याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त करत उद्देशावर ताशेरे ओढले. तसंच याचिका मागे घ्यावी अन्यथा रद्दबादल केली जाईल असे निर्देशही दिल्यानं संबंधितांनी याचिका मागे घेतली आहे. यामुळं सुशिक्षित बेरोजगार आणि मजूर संस्थांना दिलासा मिळणार आहे. उच्च न्यायालयानं ही बाब गांभीर्यानं घेऊन पिटिशनरच्या उद्देशावर ताशेरे ओढले. संबंधित पिटिशन माघारी घ्यावी अन्यथा रद्दबादल केली जाईल असे निर्देश दिले. त्यानंतर ही याचिका माघारी घेण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक विकास कामांना निर्माण झालेला अडथळा दूर झालाय. अनेक छोटे मोठे काम करणारे सुशिक्षित बेरोजगार आणि मजूर संस्थांनाही दिलासा मिळाला आहे. जिल्हा परिषदेच्या वतीनं याबाबत माहिती देण्यात आली. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण योजना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मधील कामांबाबत आक्षेप घेत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र गुदगे, मायणी, चितळी, गुंडेवाडी, आंबेवडे ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली होती. या दरम्यान न्यायालयानं अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या कामांना स्थगिती दिली होती. यामुळं एकवीस कोटी छप्पन्न लाखांच्या कामांना अडथळा निर्माण होऊन विकास कामांना खीळ बसली होती. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं होतं. त्यानुसार पिटिशन ग्रामपंचायतींना जिल्हा नियोजन समिती, जिल्हा परिषद तसंच दोन हजार पाचशे पंधरा या योजनेअंतर्गत गतवर्ष आणि मागील दोन वर्षात जवळजवळ तीन कोटी पंच्याहत्तर लाख एवढा निधी विकास कामांसाठी प्राप्त झालेला होता. तरीही याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयात चुकीची माहिती तसंच याचिकाकर्त्यांच्या ग्रामपंचायतींवर अन्याय झाल्याचं भासवून जिल्ह्यातील सर्व जनसुविधा अंतर्गत विकास कामांवर स्थगिती आणली होती. याबाबत जिल्हा परिषदेच्या वतीनं उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं. तर ग्रामपंचायतींना जनसुविधा अंतर्गत बत्तीस कोटी एवढा निधी प्राप्त झाला होता. त्यामधून एक हजार पाचशे ग्रामपंचायतींना स्मशानभूमी, दहनभूमी व्यवस्था करणं, ग्रामपंचायत अंतर्गत रस्ता, ग्रामपंचायत इमारती बांधणं आदी विकास कामांना जनसुविधा अंतर्गत योग्य प्राधान्य देण्यात आलेलं होतं. ही बाब तसंच जिल्ह्यातील उर्वरित एक हजार चारशे शहाण्णव ग्रामपंचायतीमधील विकास कामांना यामुळे खीळ बसली होती, हेही उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणलं.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.